shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. तसेच हे व्रत केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते. तसेच सर्व बाधा, अडथळे हे नष्ट होतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. बाप्पांना शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात, धनसंपत्ती वाढत असते, तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. या दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते, तसेच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर तेव्हाच हा जो दिवा आहे तर हा आपल्याला लावायचा आहे. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्यामुळे याच वेळेमध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही लावू शकता.
जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तसेच घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घराची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, कष्ट प्रयत्न करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा तुम्ही हा कोणत्याही धातूचा घेऊ शकता, मातीचा, स्टीलचा किंवा पितळेचा, कुठल्याही धातूचा तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. फक्त घेताना चांगला घ्या, कुठेही तुटलेला, फुटलेला किंवा खराब झालेला असा दिवा घेऊ नका. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. कापसाची वात लावताना त्याला थोडंसं कुंकू लावायचं आहे, म्हणजे ती लाल वात तुम्हाला बनवायची आहे. यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर त्या डाळीवरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर न या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. तसेच माघ महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सणाला तिळाचं फार महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर ना त्या दिव्यासमोर बसूनच आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमची काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. हा दिवा संध्याकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला अजून एक पुढचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक मोठं तुम्हाला लिंबू घ्यायचं आहे, ते मधोमध तुम्हाला कट करायचं आहे. त्या लिंबामधला सगळा रस तुम्हाला काढून घ्यायचा आहे. यानंतर त्या लिंबाचे आपल्याला दोन दिवे तयार करायचे आहेत. ज्या प्रकारे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं आहे याच पद्धतीने तुम्हाला हा लिंबाचा दिवा तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि एक फुलवात लावायचे आहेत. असे हे दोन लिंबाचे दिवे जे आहेत तर ते आपल्याला तयार करायचे आहेत आणि हे दोन दिवे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हे दोन दिवे जे आहेत तर ते आपल्याला लावायचे आहेत. लावताना काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे, जेणेकरून हा दिवा लावल्यानंतर न खाली पडणार नाही. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे तुम्ही नक्की लावा. यामुळे घरातील सर्व दोष, संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. शत्रूंचा त्रास असेल तर तो देखील दूर होतो आणि घरात सुख समृद्धी ही येत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ शमीचं झाड असेल तर आवर्जून त्या शमीच्या झाडापाशी एक दिवा तुम्ही नक्की लावा. गणपती बाप्पांना शमीचे पानं हे अत्यंत प्रिय आहेत. या दिवशी शमीची झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून घराजवळ झाड असेल तर तिथे एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा अवश्य लावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे दिवे आहेत तर हे उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.